हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना. मी प्राची ढोबळे स्वागत करते आपल्या चॅनलवरच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आणि कशा आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर बघा, वाजलेले आहेत 8:30. माझं सगळं आवरून झालेलं आहे आणि आज लवकर आवरलेलं आहे, कारण का जायचं आहे बाहेर. तर प्रियांच्या स्कूलमध्ये जायचं आहे, मीटिंग आहे आज, ओपन डे आहे. तर थर्ड युनिट टेस्ट झाली ना त्याची, तर ते एक्झाम झाली तर त्याचे पेपर वगैरे आपल्याला दाखवतात. तर ते पेपर दाखवल्यामुळे काय होतं, कोणत्या विषय त्याच्यासाठी चांगला आहे, कोणत्या विषयामध्ये कमी मार्क्स वगैरे पडलेले आहेत, तर म्हणजे आपण त्याच्यावरती फोकस द्यायचा असतो. की आता त्याला ना मराठी विषय जास्त हार्ड जातो, तर मराठी विषयावरती आम्ही जास्त करून असं म्हणजे हे करतो त्याला, म्हणजे अ आई म्हणा, व्यंजन स्वर वगैरे हे जास्त शिकवण्याकडे जास्त त्याचा म्हणजे फोकस आहे. तर त्याला मराठी विषय जास्त हार्ड असतो. तर असं म्हणजे समजतं मुलांना, म्हणजे मुलांचं की मॅथ्समध्ये त्याला कसा पेपर जातो, म्हणजे मॅथ्स कसा आहे, इंग्लिश कसं आहे त्याचं, तर असं समजतं ते मराठी वगैरे. तर त्याच्यामुळे ते बरं आहे ते एक तर म्हणजे ओपन डे वगैरे त्या दिवशी ते पेपर दाखवतं. तर आमच्या वेळेला असं काही नव्हतं, आम्ही मराठी मीडियममध्ये शिकलेलो आहे, तर असं काही नसायचं. आणि जरी मिटिंग असली तरी घरी कधी सांगितलं नाही की आज मीटिंग आहे म्हणून. तर पियूचं आमचं स्कूल जसं चालू झालं ना तसं माझंच म्हणजे असं वाटायला की मीच नव्यानं शाळा शिकायला लागले की काय, तर असं म्हणजे आठवतात काय काय विषय मला. तर चला आता आवरून घेतलेलं आहे मी सगळं, माझं आवरले, किचन वगैरे सगळं बघा आवरून घेतलेलं आहे. आणि आता कपडे पण धुवून घेतलेले आहेत, मशीनलाच कपडे लावलेली होती, तर कपडे पण धुवून झालेले आहेत, फक्त सुकायला टाकायचे आहेत. चपाती भाजी झालेली आहे, तर वाटाण्याची भाजी, फ्रेश वाटाणा भेटतो ना, तर त्याची भाजी बनवलेली आहे, चपाती आणि रात्री आळूच्या वड्या बनवलेल्या होत्या, तर त्या पण आहेत. तर असा आम्ही नाश्ता आता करू आणि प्रियांच्या स्कूलमध्ये जाऊ आणि कसे मार्क्स पडलेत काय पडलेत ते तुम्हाला आल्यानंतर सांगते. आणि तर या सगळेजण नाश्ता करायला, नाश्ता तयार आहे. तर बघा मी रात्रीची भाकरी घेतली, एक भाकरी राहिलेली होती बाजरीची, तर ती घेतली. रात्री मी सगळंच पीठ संपवून टाकलं, तर एक भाकरी जास्तीचीच झाली, नाही तर दोघाच्या दोनच बनवते. रात्री एक जास्त झाली तर तीच भाकरी घेतली मी आता. वाटाण्याची भाजी, आळूची वडी, चपाती आणि चहा. प्रिया चहा चपाती खाणार आहे आणि आळूची वडी. तर चला आता निघाली. फीचं काय फक्त फी कार्ड घ्यायचं होतं, तर फी भरलेलं कार्ड घेतलं आहे फक्त आणि आता निघतो. ए चल.
हे आहे पियूचं स्कूल. तर मागच्या वेळेला दाखवलं होतं ना तेव्हा फक्त असं सिंगल म्हणजे होता, असं म्हणजे एकच फ्लोअर होता. आता किती 3 फ्लोअर वाढवलेत वरती.
काय गोरत दिसते.
ए मूर्ख.
मामा मामा, हे बघ, मी तिथे गेलतो चार चार फ्लोर म्हणे कम्प्युटर चालू ना. बघ कुठं चाललाय.
तर बघा आलो होतो इथं पेट्रोल भरायला. इथं समोर पेट्रोल पंप आहे, तर बाजूला इथं नदी आहे, म्हणजे नदीवरती थोडंसं थांबावं 5 मिनिटं. तर अशी ही आमच्या इथली बदलापूरची उल्हास नदी आहे.
हे बघ तो मच्छी, हे बघ तो मच्छी पकडायला बघ.
उल्हास नदी असं नाव आहे इथं. तर ती वाहते ह्या साईडला. पहिला मला असं वाटायचं की ह्या साईडला जाते काय, पण ह्या साईडला जाते ती. बर, मस्त असा व्ह्यू आहे इथं. कचरा टाकून बघा कशा पिशव्या माणसाने इथं लटकवल्यात. आता हे कोण काढायचं?
मम्मा, ते बघ तिथं बोट आहे.
बर, हा होयच की रे, बोट आहे का काय पडले काय नाही. चल मोबाईल चार्जिंग संपले.
ते चालायला लागले की इथं इथं.
पीयूसी स्कूल इथनं पण दिसतंय. इथं गेलो होतो मी.
कुठून कुठं?
ओके,
तिथं.
हो ये बिल्डिंगच्या समोर, मोठ्या बिल्डिंगच्या समोर.
हा, इथं.
चल.
हा रे, हे बघ, ते मोठं बिल्डिंग इथं पुढं आहे ना. हा, डॉन बॉस्को इंग्लिश स्कूल लिहिलंय.
तर इथं हा नवीन एक ब्रिज बांधलाय आता, अजून काम चालू आहे याचं. आणि तो जुना आहे, तो इंग्रजांच्या काळातला तो जुना ब्रिज, आणि हा नवीन.
तिथं डॉन बॉस्को इंग्लिश स्कूल लिहिलंय. मम्मा, मम्मा, ते बघ, ते छोटा छोटा आहे ना, छोटा त्याच्या पुढं आहे ना, डॉन बॉस्को इंग्लिश स्कूल लिहिलंय.
हा. तुझं स्कूल दिसतंय ना.
हा.
चल तर चला चाललो घरी. तर घर आपलं तिथं डोंगराच्या इथं आसपास आहे. आलेली आहे आणि आता वाजलेले आहेत 10:30. तर लगेच आले मी, अर्ध्या तासामध्ये लगेच आले. तर 10 वाजता मी तिथं पोहोचलो, अर्ध्या तासामध्ये पेपर बघितले आणि आले. तर तुम्हाला म्हटलं होतं की नाही प्रियांशला मराठीमध्ये मार्क कमी पडतात, तर ह्या टायमाला पण मराठीमध्ये मार्क त्याला कमीच आहेत. तर 30 मार्क, 30 म्हणजे मार्काचा पेपर होता, तर 23.5 त्याला मार्क पडलेले आहेत. छोट्या छोट्या मिस्टेक असतात तर ते करत असतो तो. तर साधं सिंपल आता त्याला एक लिहायचं होतं, म्हणजे एक एक असं काढायचं होतं, तर तिथं एक कसं लिहिलं होतं माहिती आहे, मराठीमधलं असं असं नसतं का ते, तसलं एक होतं. तर त्याला वाटलं ते 5 आहे का काय, तर त्याच्यामुळे त्याने एकच्या ठिकाणी 5 लिहिलेलं आहे आणि जिथं 4 लिहायचं होतं तिथं चर केलेलं आहे. असं म्हणजे छोट्या छोट्या त्याच्या मिस्टेक होतात. तर तिथं असं म्हणजे 5-6 मार्क घालवला. म्हणजे बाकीच्या विषयामध्ये सगळं त्याला चांगले मार्क्स म्हणजे भेटतात. EVS, maths विषय एक आहे त्याला, परत इंग्लिश एक आहे, पण मराठी पण एक आहे विषय, तर मराठीतच कमी असतात त्याला मार्क.
कसा आगाऊपणा केलेला सांगत होती टीचर. प्रियांश बहुत मस्ती करताय, है की नाही? हा हा.
मम्मा.
तर चला असो, समजेलच त्याला आज ना उद्या. तर आता पहिलीला गेलेला आहे तर समजायला पाहिजे आता. म्हणजे छोट्या छोट्या मिस्टेक आहेत तर तिथं ते असं म्हणजे करून चालत नाही, पेपर आहे तो शेवटी. तर चला असो, तर मी काय त्याला ओरडत वगैरे नाही आहे, तर त्याच्या मानाने म्हणजे बरंच आहे त्याला. तर चला, आणि आज माघी गणपती आहे, तर हो तुम्हाला म्हणजे शुभेच्छाच द्यायचं राहिलेलं आहे. तर आज माघी गणपती आहे, तर माघी गणपतीच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा, तुमच्या मनात सगळ्या इच्छा पूर्ण होऊ दे. आणि आज माघी गणपतीच्या दिवशी गणपती वगैरे बसवतात आणि आज गणपती बाप्पाचा वाढदिवस असतो, तर वाढदिवस वगैरे साजरा करतात. एक माझ्या मैत्रिणीनं पण म्हणजे आमंत्रण दिलेलं आहे, तिच्या नंदेच्या घरी म्हणजे आहे, तर इन्व्हिटेशन दिलेलं आहे. तर तिथं काय मला वाटत नाही जायला जमेल की नाही, कारण का भरपूर असं ते लांब आहे. तर चला, अजून मी देवपूजा केलेली नव्हती, तर सकाळी 10 वाजता ह्याच्याच मीटिंगला जायचं होतं स्कूलमध्ये, त्याच्यामुळे ना केली नाही. खूप अशी घाई गडबड म्हणजे झाली असते ते, त्याच्यामुळे की नाही म्हटलं आल्यानंतर निवांत अशी देवपूजा वगैरे करू. आणि हार आणला नव्हता मी, तर हार वगैरे घेऊन आली येताना. तर आता देवपूजा वगैरे करते आणि जेवण बनवते. आज जेवण पण छान असं म्हणजे बनवावं म्हणते. आणि आज मी लॅप्सी बनवणार आहे. बराच दिवस झाला मी म्हणजे मला लॅप्सीच खाऊ वाटत होती, तर मी घेऊन पण आलेली आहे. तर 15-20 दिवस झाले असेल मला घेऊन येऊन, पण ते पॅकेट डीमार्टला गेले तेव्हाच घेऊन आले, पण बनवायचं झालंच नाही. तर चला, आज गणपती बाप्पाचा वाढदिवस आहे, तर त्यानिमित्तानं आज आपण गोड लॅप्सी पण बनवूया. तर बघा, इथे मी लॅप्सी घेतलेली आहे 1.5 वाटी आणि 1 वाटी गूळ घेतलेला आहे. गूळ काय तुमच्या आवडीनुसार म्हणजे आहे ते गोड कमी जास्त कोणाला आवडतं त्यानुसार. आणि 2 तुम्हाला दिसत असेल गूळ वेगळे वेगळे, कारण का हा वरचा दिसतो ना गूळ, हा मी भरपूर दिवस आणलेला होता आणि थोडासाच राहिलेला होता, तर तो पण मी घेतलेला आहे. आणि हा खाली दिसतो ना काळपट सारखा असं, तो गूळ मी आता लाडू बनवण्यासाठी आणलेला होता संक्रांतीला. तर असं म्हणजे 2 प्रकारे तुम्हाला गूळ दिसत असेल. तर अशी मी 1 वाटी गूळ घेतलेला आहे आणि गुळाची लॅप्सी बनवणार आहे आपण. आणि इथे मी सुकं खोबरं आणि बदामाचे काप करून घेतलेत, हे तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला लॅप्सी पण भाजून घ्यायची आहे. आणि 1.5 वाटी मी लॅप्सी घेतलेली आहे, त्याच्यामुळे मी 3 वाटी इथं पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. तर आता गॅस चालू करते आणि पाणी गरम करून घेऊया आणि एका साईडला लॅप्सी भाजून घेऊया. तर तूप टाकलं ह्याच्यामध्ये आणि आता लॅप्सी टाकून घेऊया याच्यामध्ये आणि परतून घ्यायचं आहे हे.
इकडे पाणी गरम झालंय, तर ह्याच्यामध्ये मी आता गूळ टाकणार आहे. पूर्णपणे ह्या पाण्यामध्ये वितळवून घ्यायचंय. आणि असं पांढरं दिसायला लागलं की नाही लॅप्सी, तर समजून जायचं की भाजलंय. तर अशी पांढरी दिसायला लागते बघा नंतर नंतर जसं भाजल तशी. पहिला कशी पिवळी पिवळी दिसत होते, आता बघा पांढरं पांढरं दिसत असेल तुम्हाला.
आणि आता पूर्णपणे लॅप्सी भाजलेली आहे आणि आता ह्याच्यामध्ये गुळाचं पाणी टाकायचं आहे. गुळाचं पाणी टाकताना गॅसची फ्लेम पूर्ण कमी करायची, नाही तर गॅस बंद केला तरी पण चालेल, नाही तर मग शिंतोडे उडतात अंगावरती. हळूहळू सोडायचं. आता ह्याच्यामध्ये टाकायचं आहे जायफळ. तर जायफळ मी किसून टाकते, जायफळ पावडरसुद्धा भेटते, तर माझ्याकडे अख्खं आहे तर ते मी किसून टाकते. किंवा ह्याच्यामध्ये सुंठेची पावडर पण टाकतात, वेलची वगैरे नाही टाकली तरी चालते, पण सुंठ पावडर किंवा जायफळ ह्याच्यामध्ये टाकायचं, दोन्हीपैकी एक टाकलं तरी पण चालेल. तर मी जायफळ टाकलेलं आहे, जायफळ पण खूप छान लागतं लॅप्सीमध्ये. नंतर मिक्स करून घेतलं आणि गोडाचा पदार्थ असला ना थोडंसं किंचित त्याच्यामध्ये मीठ टाकायचं, मिठामुळे अजून जरा टेस्ट अशी डब्बल येते. ते थोडंसं टाकायचं, चिमूटभर, जास्त नाही टाकायचं. आणि आता हे मिक्स करून आता मी 2 शिटी काढून घेणार आहे. 2 शिटीमध्ये मस्त अशी लॅप्सी शिजते. तर शिजल्यानंतर तुम्हाला दाखवते. आणि एका साईडला मग मी आता ड्रायफ्रूट आहेत ना, तर ते पण मी आता भाजून घेणार आहे तुपामध्ये. नंतर लॅप्सी शिजल्यानंतर मग ते आपण ह्याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. तर आता 2 शिटी काढून घेते आणि तुम्हाला दाखवते. तर बघा आता कुकर पूर्णपणे थंड झाल्यानंतर मी उघडलेला आहे आणि आता ह्याच्यामध्ये खोबऱ्याचे काप आणि बदामाचे काप टाकायचे आहे. तर थोडं डेकोरेटसाठी मी ठेवते आणि बाकीचं सगळं ह्याच्यामध्ये टाकून दिलेलं आहे. आता हे मिक्स करायचं आहे. तर बघू शकता मस्त अशी सुटसुटीत लॅप्सी तयार झालेली आहे. तर खूप मस्त अशी म्हणजे लॅप्सी झालेली होती, खूप भारी अशी चवीला झालेली होती आणि भरपूर दिवसातून खाल्ली मी आज लॅप्सी. बऱ्याच दिवस झाला मला पण लॅप्सी खाऊन. तर चला, आणि जेवणामध्ये काय मग दुसरं काय बनवलंच नाही, लॅप्सीच आम्ही खाल्ली, प्रियांशने पण आणि मी पण. आणि आता प्रसाद दाखवते. तर बघा 7 वाजलेले आहेत आणि मी गणपती बाप्पाच्या पाया पडण्यासाठी चालले. तर आमच्या सोसायटीमध्ये म्हणजे 4th फ्लोअरवरती ते काका आहेत, तर त्यांनी बोलवलेलं आहे पाया पडायला, तर तिथं चाललेलो आहे. तर प्रियांश येणार नव्हता, त्याच्यामुळे मी त्याचं काय आवरलं नव्हतं. नंतर मग बोलायला लागलं मी पण येतो मम्मा, म्हणून म्हटलं चल. तर नंतर आम्ही आलो इथे, तर पाया वगैरे पडले बाप्पाच्या मस्त असे इथे जरासं बसले, त्या काकींसोबत वगैरे थोड्याशा गप्पा वगैरे मारल्या, थोडंसं बसले तिथे, हळदी कुंकू वगैरे त्यांनी लावला आणि नंतर बाप्पाचं दर्शन घेऊन घरी आलो. वेफर्स आणि मोदक दिलेला होता त्यांनी खाण्यासाठी. तर असं होतं आजचं दिवसभराचं रुटीन. तर I hope की तुम्हाला आवडला असेल ब्लॉग. थोडा उशिरा आला त्याच्याबद्दल क्षमा असावी आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप सारे धन्यवाद. भेटते नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.